जिंदगी हैद्राबाद, अखिल भारतीय मारवाडी युवा संघटना हैद्राबाद व राजस्थान संस्था आयोजित भव्य रक्तदान शिबिर व सिकल सेल्स थैलेसिमिया जनजागृती कार्यक्रम तसेच राष्ट्रीय सन्मान सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये दुर्मिळ बॉम्बे रक्तगट व रक्तदान शिबिर व गरजू रुग्णांपर्यंत मोफत रक्तपुरवठा करणाऱ्या तासगाव, जिल्हा सांगली येथील बॉम्बेमध्ये ब्लड ग्रुप ऑर्गनायझेशन इंडिया या टीमला राष्ट्रीय पुरस्कार देऊन सन्मान केला. सदर पुरस्कार वितरण कारगिल योद्धा नायक दीपचंद हे प्रमुख मान्यवर यांच्या हस्ते करण्यात आले. Bombay blood group organisation India टीमच्या वतीने पुरस्कार स्वीकारण्यासाठी संस्थापक अध्यक्ष विक्रम विश्रांत यादव, धीरज पाटील कोल्हापूर, शंकर कांबळे आबा, अलकुड येस, महेश चौगुले अंकलखोप, वैशाली वाघमारे शिरगाव उपस्थित होते.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.